पुढे या, पुढे.
किती मुलं बाळ?
मुलं दोन आहेत.
हा.
दोन मुलं ती नात्या दोन चार.
इकडे या, इकडे चला. दोन मुलं आहेत. हा मोठा का धाकटा आहे? हा मोठा. मला तुमच्या वाट्याला पानं खायची लई सवय आहे. हा?
बाला, माईक अजून घे जवळ.
मगाशी सरपंच बिरपंच भेटले ती पण पानमळी इथं होतं. ऐका, यामध्ये जरा पाणी, आता काल पाणी इथं 12-15 फूट होतं असं हे सांगताय, आज पाणी खाली गेलेलं आहे.
बाला, बालाजी,
जरा अजून पाणी उतरू द्या. इथं आता पाणी उतरलेलं असताना पंचनामे करताय, पंचनामे आम्ही इकडे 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 इकडे.
सर्व पुढे जाऊ नका, सर्व पुढे जाऊ नका.
तर त्याच्यामध्ये आम्ही ते पंचनामे करून तुम्हाला पुन्हा कसं उभं करता येईल ते करू. ज्यांच्या घरांचंही असं नुकसान झालंय, पाण्यात पार गेले, ते दिसतेच ना डोळ्याला, ते काय पुढे सांगायला गरज नाही त्यांचं. किंवा नदीच्या कडेची शेती, माती, म्हणजे काही मळीची म्हणतात, काही मळशीचं म्हणतात, ती वाहून गेलेली असेल, खरडून गेली असेल तर ते पण त्याचं भरपाई त्या ठिकाणी देऊ. असं ते सगळं करू. मी हे नैसर्गिक संकट आहे, खचून जाऊ नका. सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही सगळेच आता आमदार बिमदार आम्ही सगळेच आलेलो आहे. आम्ही ते तुम्हाला मोकळं सोडणार नाही आणि व्यवस्थितपणे पुन्हा तुम्हाला उभं करू. तुमचं काय?
एवढं मोठं पाणी दिसते दादा, तो आंघोळ नाही करत.
नाही, तुमचं ह्याच्या पलीकडे होतं का? पण ते सगळंच गेलंय. तुमची किती एकर जमीन आहे? अरे बापरे, काय असतं?
हे पुढे पुढे करतो दादा, थोडस.
मुलं बाळा ते काय करतात?
दादा, थोडस आहे ना मागे, थोडस मागे, थोडं मॅडम.
नाही का, आपण करूया. आता ऊस बीस म्हणजे बरा आहे का? पाणी कमी झालंय अजून?
पूर्ण पाण्यात आहे.
पाण्यातच आहे. बरं, तुमचं अडसाली ऊस होता का सुरू होता का ताणी लागलं होती? कुठलं होतं ते? 80.
65, 265.
बा
65, 265.
265.
265, 265, 62 कुठलं काय?
हा.
265, 65,
नाही, 65 म्हणलो.
फक्त 265.
हो,
265.
आम्ही शेतकरी राहू, तुम्हाला ना.
265 दादा बोललो मी.
हो बाबा, पाण्यामध्ये असेल त्या सगळ्या गोष्टीचे पंचनामे होतील.
अजून पंचनामे.
पाण्यात ज्याच्या पाण्यामुळं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये अरे तर तू इकडे अधिकारी तिथं थांब ना, तिथंच थांब, ते तिथं
पिवळं पिवळं पडलेलं रान. अरे इकडेच थांब, अलीकडे इथंच थांब, इथं थांब, इथून बोल, काय बोलायचं थांब
हा, बोल बोल.
काय बिघडत नाही. हा,
बोल नितीन.
पंचनामे झाले पाहिजे असं म्हणतोय.
पंचनामे करणार ना. थोडं पहिल्यांदा जी माणसं पाण्यात अडकलेली आहेत त्यांना बाजूला काढणं, पाण्याने विळखा घातलाय गावाला, त्याला पहिल्यांदा कसं रस्त्याने जोडायचं ते आपण पहिलं करतोय.
दादा थोडा साईड. लयच गडबड केली.
आणि ते झालं मग लोकांना जायला यायला शेतामध्ये सोयीचं झालं की लगेच पंचनामे.
अडकलेले सांगितलं का? अडकलेले सांगितलं का? काय अडकलेले? दादा, दादा, घरावर पण अडकले ते थोडे लोक, घरावर पण अडकले.
आता जिथं जाता येईल तिथले पंचनामे आपण सुरू केलेले. काही काही ठिकाणी जरा मुरबाड असतं ना, उंच.
अजून आहेत? नाही ना, ते दिवशी आले ते उडीदाचं हे फक्त असं पाण्यात जे गेलं असं नाही म्हणून तुम्हाला सांगितलं.
त्या बंगल्यावर. होय.
मी सांगितलं ना, त्यावेळेस सांगितलं, काल निर्णय घेतला
हम्म.
सरपंच,
की असं करायचं नाही, आपल्याला उडीद असेल जास्त करून तुमच्या भागात काय उडीद,
सरपंच, ती निघली का लोक? ती लोक निघली का वरची?
हम्म.
मका, कांदा, ऊस,
बंगल्यावरची निघली का?
हम्म.
तूर, 4-5, 5-6 पिक आहेत.
वरच आहे ते आता.
हा बरोबर. हा.
हा, त्या 5-6 पिकाच्या बद्दल सांगितलं ना. सगळीकडची भौगोलिक परिस्थिती बाबा वेगवेगळी आहे, इथली परिस्थिती तुमची वेगळी आहे, त्या पद्धतीनं आपण करू.
हम्म.
आम्ही तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
करायचं
दादा, शेतकऱ्यांकडून एक मागणी होती की ऊसाची काही ठिकाणी पंचनामे देखील होत नाहीत पाण्यात.
ते त्यांनी हे झालं 2 दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी. काल कॅबिनेट झाली, त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे जी पिकं ह्या अतिवृष्टीमुळं, ह्या पुरामुळं आपल्या शेतकऱ्याची अडचणीत आलेली असतील त्याचे पंचनामे करायच्या सूचना दिलेल्या आहेत. आजचा दौरा झाल्यावर मी त्या त्या कलेक्टरांशी पण परत बोलणार आहे, कारण माझा सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा हे 2 जिल्ह्यातले काही भाग मला करायचा आहे दिवसभरात, आणि उद्या मी बीड आणि संभाजीनगर जिल्हा करणार आहे. त्याच्यामुळं ह्या प्रकारे निवेदन पण आलेली आहेत. बाकीचे पण काही माझे सहकारी अधिकारी बरोबर आहेत, आम्ही त्याच्यातनं मार्ग काढतो. निश्चितपणे कोणाला वाऱ्यावर सोडणार नाही.
तात्पुरता दिलासा म्हणून काही स्वरूपात सरकार विचार करत?
तात्पुरता दिलासा म्हणून ज्यांचं फारच सगळं भिजून गेलेलं आहे त्यांना धान्य द्यायला सांगितलेलं आहे. ज्यांना काहीच राहायला राहिलं नाही त्यांचं दुसरीकडे आपण स्थलांतर केलेलं आहे. त्यांना जेवण, त्यांना नाश्ता, चहा, पाणी. मगाशी पण तुम्ही बघितलं असेल, काहींना कार्यालयात, काहींना शाळेची परिस्थिती चांगली असेल तर शाळेत, अशा सुरक्षित स्थळी आपण हलवलेलं आहे आणि बहुतेकांना ते धान्य वगैरे मिळते. पण काही गावांनी असं सांगितलं की आमच्याकडं कुणीच आलं नाही, तर तिथं मात्र ताबडतोब तहसीलदारला भेट द्यायला सांगितलेलं आहे आणि तिथं धान्याचं वाटप पण करायला सांगितलेलं आहे. आणि काही जणांची जनावरं वाहून गेली, शेळ्या, शेरडं, करडं, तुमच्या गाई, म्हशी, अशा पद्धतीनं कोंबड्या, अशा पद्धतीचं काही काहींचं नुकसान झालं आहे. काहींनी शिफ्ट केलं आहे, परंतु ज्यांचं नुकसान झालं आहे ते मध्ये आपण पशु आमच्या
विभाग, पशुसंवर्धन विभाग, संवर्धन
पशुधन डिपार्टमेंटच्या वतीनं आपण त्यांना नोंद केलेली आहे.
टॅग केलेले.
त्या पद्धतीनं त्या टॅगिंग कानाला वगैरे असं केलेलं आहे. त्याच्यातनं माझं एवढंच म्हणणं आहे की ज्याचं नुकसान झालं आहे त्याला मदत झाली पाहिजे, फक्त त्याच्यातनं कुठला गैरफायदा कोणी घेऊ नये. धन्यवाद.